मित्रांनो, सप्रेम नमस्कार. सन्मान न्यूज 14मध्ये आपलं मनापासून स्वागत. सातपूरच्या महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीतील कर्मचारी श्री रवींद्र सीताराम पाटील यांचे अकस्मात निधन. सातपूरच्या महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीतील पेंटशॉप मेंटेनन्स विभागातील कर्मचारी रवींद्र सीताराम पाटील यांचे आज गुरुवारी सकाळी 12 वाजेच्या सुमारास अकस्मात निधन झाले. ते 55 वर्षाचे होते. रवींद्र पाटील आज गुरुवारी दिनांक 25 रोजी सकाळी फर्स्ट शिफ्टमध्ये महिंद्रा कंपनीमध्ये ड्युटीवर गेले होते. सकाळी 11 वाजता अचानक त्यांना हृदयविकाराचा त्रास झाला. त्यांना तातडीने कंपनीतून सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचे अकस्मात निधन झाले. रवींद्र पाटील हे सातपूर कॉलनी अशोकनगर रस्त्यालगतच्या निळकंठेश्वर नगर मंदिराजवळ राहत होते. त्यांच्या मागे पत्नी आणि दोन विवाहित मुली, नातवंडे, जावई असा परिवार आहे. त्यांचे मूळ गाव धुळे जिल्ह्यातील बलकुवा हे आहे. अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे, हसतमुख व्यक्तिमत्व असे रवींद्र पाटील होते. त्यांचा अंत्यविधी धुळे जिल्ह्यातील बलकुवा या त्यांच्या मूळ गावी होणार आहे. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.